ही ऍक्टिव्हिटी मला घ्यायची आहे मनोरथामध्ये आणि पहिल्या वर्गाचे विद्यार्थी आहेत. आता मी थोडं, म्हणजे थोडंसं आमचं प्रॅक्टिकल आहे आणि मग सुरुवात करते.
काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं?
माझं लक्षच नव्हतं.
Glad to meet you, glad to meet you. How are you?
माझा खेळ मोडला मॅडम, मी पूर्ण खेळ मांडला होता.
नाकावरच्या रागाला औषध काय, गालावरच्या फुग्यांचं म्हणणं तरी काय?
थोडंसं बाजूला.
सांगा, काय झालं? काय झालं?
माझा खेळ मोडला मॅडम.
या जयेशनी सर्व टाकलाय.
किल्ला मोडलाय.
मुद्दामून मोडला का बेटा?
नाही, माझं लक्षच नव्हतं.
काय झालं होतं?
मी बॉल खेळत खेळत पुढे आलो आणि धक्का लागला.
ओ, शका. ओ, एवढं रागवायची गोष्ट आहे का? पुन्हा पुन्हा करायचा. असा राग बरा नव्हे. बसा तुम्ही जागेवर. हा, असा राग करू नये. राग केल्याने नुकसान होते, माझी आई सांगायची मला, म्हणून मी तुम्हाला हे सांगून राहिली, है की नाही? आता मी आपलं आवरून ठेव बरं बेटा थोडंसं हे भजन. राग तुम्हाला सगळ्यांनाच येत असते राग. तुम्हाला येते का राग?
नाही.
नाही येत का? अरे वा, खूपच छान मुलगा आहे बा हा. या ना, तुम्ही बसा ना इकडे. आपल्या वर्गात जागा कमी आहे, तशी खाली बसू शकतो आम्ही. खाली बसू. तुम्ही इथे बसा ना.
मॅडम, पडा.
आता हा राग काही चांगला नसतो. तुम्हाला मी एक गोष्ट सांगते. असं राग काही गेला नाही, रागतच आहे, असं करायचं नाही पुन्हा. हा, ते संत होते, ते त्यांनी आंघोळीला जायचे आणि एक होता वेडा. तर हे संत आंघोळीला जाऊन थांब, ते बिचारे आले, असे चालले आपल्या रस्त्याने. हा वेडा आला आणि पचकन त्याच्या अंगावर थुंकला. त्याने त्याच्याकडे पाहिलं, पुन्हा गेले नदीवर, पुन्हा आंघोळ करून आले. हा की नाही पुन्हा थुंकला. त्याने त्याच्याकडे बघितलं, पुन्हा आंघोळ करून आले. तिसऱ्यांदा तसंच झालं, ते तिसऱ्यांदा आंघोळ करून आले. ह्याला असं वाटलं, मी थुंकतोच आहे, थुंकतोच आहे आणि याच्यावर काही परिणामच नाही होत.
मॅडम, मॅडम, वेडा म्हणजे नक्की काय?
वेडा म्हणजे ज्याला काही गोष्टींचं ज्ञान नसते, त्याला कळत नाही, असं करू नये, तसं करू नये. त्याच्या थोडंसं त्याची हे जे असते आपलं विचार करण्याची क्षमता, ती फार कमी असते. त्याला कोणतीही गोष्ट लवकर समजत नाही, कोणतीही गोष्ट लक्षात त्याच्या लवकर येत नाही. आणि मग त्याला असं वाटलं, मी थुकूनच राहिलो आणि हे महात्मे आपले आंघोळ करून ते बाबा त्याचं काम ते करा, आपलं काम आपण करा. तो वेळा चुपचाप एका ठिकाणी बसला. संत महात्मे आंघोळ करून चालले गेले. कळलं का? राग करणे चांगले नाही, राग काही करू नये. आता तुम्ही सांगा,
पण मॅडम, त्याला किती वेळ आंघोळ करायला जावं लागलं ना.
तर ती शांतता असते. शांतता हा चांगला गुण आहे. माणसाच्या अंगी शांतता, नम्रता असली पाहिजे. जो नम्रपणे वागतो तो जीवनामध्ये फार मोठा होतो, फार मोठा होतो, फार मोठा होतो. तुम्हाला मोठं माहिती आहे का? कोणी पहिले पैदल जायचा माणूस, सायकल आली, घोडा आला, झू
आता विमान आलंय, विमान.
काय आलं?
विमान.
झू असं आलं. ज्याच्याकडे नम्रता असते ना तो मोठा होते. आता तुम्ही मला सांगा की तुम्ही दोन जण ना आणि तुम्ही तिघे जण, राग आला तर काय करता तुम्ही? तुम्ही सांगा दोघ जण, एक एक मिनिट सांगा, सांगा काय झालं?
मला राग आला का मी खेळायला जातो, म्हणजे मग राग दूर होतो.
खेळायला. छान, व्हेरी गुड.
मला जर राग आला ना तर मी, कोणी मला मारलं तर मी त्याला दोन तीन मारून टाकते.
अरे बापरे, नाही नाही नाही, असं नाही करायचं बाबा, नाही, हे अजिबात.
कोणी मला काही फेकून मारलं तर मी त्याला फेकून मारते.
तो वेडा होता की नाही, त्याच्यात तू मग हे असं नाही करायचं.
हा. नाही नाही मॅडम, पण आपल्या वाटी कोणी झालं नाही पाहिजे ना.
मग त्याला आपण प्रेमाने समजावून सांगायचं, मॅडमला सांगायचं वर्गात येऊन, आणि मग नाही झालं मॅडमने मग मॅडमला सांगायचं घरी जाऊन, त्याची समज करायची.
वाटी गेल्यावरच मारते.
ठीक आहे, 2 मिनिटं. आता राग काही गेला नाही आहे ना? तुम्ही तुम्हाला एक छोटंसं गाणं सांगते, उभ्या राहा तुम्ही. मागे म्हणा तुम्ही. तुम्हाला एक पूतना राक्षसीण होती, ती त्याला मारायला आली होती. पूतना राक्षसीण होती, त्याला मारायला आली होती. आणि मग ह्या सगळ्या त्याला सांगायच्या, तुमचा कृष्ण असा करत तसा करते, म्हणून त्याला आला राग. पण तो काय म्हणते, एक दिवस तुम्ही माझ्यासारखी ऍक्शन करायची. हा, चल ग पुतना तुझ्या संग मी गोकुळ सोडून येतो रे बा. चल ग पुतना
तुझ्या संग मी गोकुळ सोडून येते रे बा.
यशोदा आईनं लाडू केले,
यशोदा आईनं लाडू केले,
सगळ्यांना दोन दोन दिले रे बा.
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 आणि मलाच थोडं दिला रे बा.
आणि मलाच थोडा दिला रे बा.
मी मागाया म्हणून गेलो रे बा.
मी मागया म्हणून गेलो रे बा.
सगळ्यांनी मोला धरलो रे बा.
सगळ्यांनी मला धरलं रे बा.
आणि धब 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 मारलं रे बा.
धप
धप धप धप धप मारलं रे बा.
धप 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 मारलं रे बा.
मी तर मुळे मुळे लढलो रे बा.
मी तर मुळमुळ रडलो रे बा.
हा, चल ग पुतना, तुझ्या संग मी गोकुळ सोडून येतो रे बा.
चल ग पुतळा, तुझ्या संग मी गोकुळ सोडून येते रे बा.
अरे, साक्षी हसली. हसली रे बा साक्षी. हसली की नाही? हो. आता घरी जाऊन आईला गाणं सांगायचं, गोष्ट सांगायची आणि राग आला की गाणं म्हणायचं.
छान गाणं म्हटलं मॅडम तुम्ही.
ठीक आहे, बाय बाय.